ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिला सक्षमीकरणासाठी शासनाच्या योजना बचत गटाच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवणाऱ्या शहापूर आणि भिवंडीमधील महिला कर्मचाऱ्यांना हक्काचं मानधन मिळत नाही. राज्याच्या इतर तालुक्यांमध्ये हे काम करणाऱ्या महिलांना सहा हजार रुपये मानधन दिले जात असताना शहापूर आणि भिवंडी परिसरात काम करणाऱ्या महिलांना मात्र तीन हजारच मानधन दिलं जात असून उर्वरित मानधन त्यांनी इतर उत्पन्नातून मिळवण्याची अट घालण्यात आली आहे. या जाचक अटीविरोधात तसेच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात भारतीय मजदूर संघ संलग्न कंत्राटी कर्मचारी संघ महाराष्ट्राच्या महिलांनी आंदोलनाचा आधार घेत बुधवारी कल्याणमधील महिला आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी संजय गर्जे यांना निवेदन देत आपल्या मागण्यांची दखल न घेतल्यास मंत्रालयांमार्फत धडक देण्याचा इशारा दिला.
महाराष्ट्र शासनाचा एक अविभाज्य अंग असलेली आपल्याकडे एक विभाग आहे, तो म्हणजे महिला बाल विकास विभाग. या महिला बाल विकास विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन केलेलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाला आता सुवर्ण महोत्सव नुकताच साजरा झालेला आहे. म्हणजे जवळपास पंच्याहत्तर वर्ष या माविमने या महाराष्ट्रामध्ये बचत गटांची जी चळवळ सुरू केली त्या चळवळीला झालेले आहेत. या माध्यमातून खाली जिल्हा स्तरापर्यंत माविमचा हा संपूर्णपणे स्टाफ कार्यरत आहे, पण तालुका स्तरावरती काम करणारा जो स्टाफ आहे हा सी एम आर सी कडे म्हणजे कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्स सेंटरकडे वर्ग केलेला आहे. या स्टाफला आता सध्या त्यांच्या मानधनासाठी असेल, त्यांच्या अपघाती विमा योजना असतील, भविष्य निर्वाह निधी असतील किंवा एक ठराविक वर्ष त्यांनी सेवा केल्यानंतर त्यांनी काहीतरी आपल्याला आत्मसन्मान निधी द्यावा म्हणून अशा चार मागण्या घेऊन आम्ही आलेलो आहोत. या मावी माध्यमातूनच संपूर्ण भारतभरामध्ये महा ग्रामविकास विभागाचं जे एम एस आर एल एम प्रकल्प आहे हा एम एस आर एल एम प्रकल्प आपण शहापूर आणि भिवंडी या दोन तालुक्यांमध्ये घेऊन जात आहोत. बाकी तालुक्यांचा अभ्यास केला म्हणजे अंबरनाथ असेल, मुरबाड असेल, या तालुक्यांमध्ये एम एस आर एल एम मध्ये काम करणारा जो स्टाफ आहे किंवा त्या स्टाफवरती एम एस आर एल एम कडून शंभर टक्के खर्च त्यांना दिला जातो. पण आमच्याकडे शहापूर आणि भिवंडीमध्ये जर विचार केला तर चाळीस टक्के आम्हाला या प्रकल्पातून येतात आणि साठ टक्के जे आहेत ते आम्ही आमच्या उत्पन्नातून कमवून घेऊन आम्हाला त्यातून पगार किंवा आमची मानधनं किंवा इतर सुविधा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. म्हणजे एकूणच हा कम्युनिटी रिसोर्स सेंटरवरती खूप मोठ्या प्रमाणात खर्चाचा बोजा पडत आहे. शहापूर आणि भिवंडीचा जर अभ्यास केला तर एकूण सोळा सी एम आर सी आहेत. या सोळा सी एम आर सी मध्ये एका सी एम आर सी ला काम करणारा हा स्टाफ सी आर पी जर पकडल्या तर अशा सहित पन्नास ते पंचावन्नचा स्टाफ हा एका सी एम आर सी ला आहे. आणि एम एस आर एल एमचा एक जर महत्वाचा प्रश्न बघितला तर सी आर पींना जे मानधन आहे हे महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं सहा हजार रुपये इतकं मानधन आहे. मात्र शहापूर आणि भिवंडी करता फक्त तीन हजार रुपयाची तरतूद आहे. म्हणजे एवढं मोठं शासनाचं काम आम्ही करत असताना आम्हाला शासनाकडून चाळीस टक्के इन्कम दिलं, पैसा दिला जातो आणि साठ टक्के आम्ही स्वतः कमवून त्यातून जे आहे आमचं जे महिन्याचं मानधन असेल ते आम्ही घेत असतो. या सगळ्या मागण्या माविमने आमच्या पूर्ण कराव्यात या हेतूने आम्ही त्यांच्याशी चौदा जुलै आणि अठरा जुलैला निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्या निवेदनावर आतापर्यंत काही एक झालेलं नाहीये. माविमने आमचं जे निवेदन आहे ते मान्य करावं या हेतूने आजचं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे.
न झाल्यास पुढचं आंदोलन कसं?
मागण्या मान्य नाही झाल्यास तर आम्ही स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. त्याच्यामध्ये एक तर आता सध्या पंधरा ऑगस्टला कलेक्टर साहेबांकडे निवेदन देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. नंतर पुढे ज्या विभागाशी आम्ही स्वतः कन जोडलेलो आहोत त्याच्यामध्ये जर बघितलं तर मग महिला आर्थिक विकास महामंडळाचं मुख्यालय असेल, एम एस आर एल एमचं राज्य कक्षाचं जे मुख्यालय असेल आणि नंतर मग मंत्रालय, अशा पद्धतीने आमची रणनीती ठरलेली आहे.
काय तुमचं?
विजया गवारी.
दरम्यान या महिलांची मागणी रास्त असून त्यांच्याकडून प्राप्त झालेले निवेदन वरिष्ठांना पाठवलं जाईल. वरिष्ठ पातळीवरूनच हा प्रश्न सोडवणं शक्य असल्याचं गर्जे यांनी सांगितलंय.
नाही, आता यांनी जे आंदोलन केलेलं आहे, यांचं जे निवेदन आहे ते मी माननीय व्यवस्थापकीय संचालक मावी मुंबई यांच्याकडे पाठवतो. शेवटी जो निर्णय आहे तो मावी मुख्यालय आणि शासन घेणार आहे, तर त्यांच्या निवेदनाचा पाठपुरावा करून मुख्यालयाला आम्ही पाठवून देऊ.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.